तर गाईज बघू शकता तुम्ही, आता आपण आलो म्हशाला आणि आज आहे दुसरा दिवस म्हणजे जत्रेचा. तर गर्दी काही एवढी दिसत नाही, आम्ही आलो दुपारून आता. तर चला तर सर्व काही दाखवतो तुम्हाला, बघा तुम्ही. तर मित्रांनो सर्व काही दाखवतो तुम्हाला जत्रेमध्ये, तर बघा आपला ब्लॉग कंटिन्यू. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया दर्शनाला. तर जाऊया आता आपण दर्शन घ्यायला. तर चला, गर्दी पण नाही एवढी, तर चला जाऊया. तर चला आता मंदिरात जाऊया आपण, गर्दी तर नाही एवढी. तर गाईज आता आम्ही आहेत मेन मार्केटमध्ये मित्रांनो. तर बघू शकता गर्दी किती दाखवतो तुम्हाला, खूप अशी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. तर आज काय एवढी गर्दी नाही वाटत, मंगळवार आहे आज. आणि इथे तुम्ही बघू शकताय थंडीमधले जॅकेट, थंडी तर काय वाजत नाही, गरम होतं आता आम्हाला, तर खूप गरमी आहे. बघू शकता तुम्ही सर्व काही इथे बैलांचे चापकं वगैरे आहे, सगळं शर्तींचा सामान आहे सगळं काय, तर या घ्यायला. तर चला पुढे जाऊया आपण, आता पुढे जाऊया बैल बाजारकडे, सर्व काही दाखवतो तुम्हाला.
कोणता पाहिजे मोठा?
नाही कसं आहे सांगा फक्त मला.
600 रुपये.
600 आहे का? चालेल.
मोठा ते आहेत ते का? मोठे आहेत.
तर आता बसलो शेंगा खायला, शेंगा खाऊया ना मग बैल बाजार फिरूया आपण. तर हे बघा, तर बघू शकता इथे चादरी वगैरे आहेत. तर दुपारचा टाइम आहे आता ना, बघू शकता मार्केट तुम्ही.
तर बघू शकता बैल बाजार. तर बघा, आता आपण दाखवूया तुम्हाला कसं काय सर्व बैल वगैरे दाखवतो तुम्हाला. तर हे बघू शकता तुम्ही बैल, खूप मोठा बैल बाजार आहे हा. इथे खूप मोठा खरेदी विक्री सर्व काही चालतं. तर बघू शकता इथे लाईव्ह सौदा झालेले, तर खरेदी झालेले ते. तर बघू शकता माझ्या मागे बैल बाजार आहे. हा सर्वात मोठा बैल बाजार आहे Thane जिल्ह्यातील, म्हणजे सर्वात मोठा बैल बाजार. तर बघू शकता तुम्ही. तर लाईव्ह सौदा वगैरे. तर चला दाखवतो तुम्हाला अजून काय काय आहे ते.
आम्ही माझ्या माणसा
तर बघू शकता तुम्ही कसे ते बैल सर्व काही विकण्यासाठी आहेत. या बघा तुम्ही खरेदी करा. तर सर्वात मोठा बैल बाजार आहे. कसे वाटतात बैल तुम्हाला? बघा बैल खरेदी केलेला आहे इथे, बैल खरेदी केलेला आहे आणि बैल बघा बैल कसा आहे. तर चला अशा प्रकारे आपण बैल बाजार बघितलेला आहे. तर आता आपण मार्केटमध्ये जाऊया.
सांगितलेलं फावडा ते आहे काय नाही येणार, नाही येणार.
बघ ना मग.
कशाला ते एवढा कोणाला तरी
तर बघू शकता पावडे वगैरे. तर चला आता आपण कशात तरी बसूया पाळणे वगैरे मध्ये.
राहायला जाऊ दे ना, जे आहे ते आहे.
बघू शकता मार्केट मित्रांनो. आता संध्याकाळ झाले तर आता लय गर्दी वाढत चालली.
आत्ता चालू होणार, आत्ता सुरू होणार. आगे बढ़ जाओ, छोटे बच्चों का
बघू शकता मौत का कुआ.
डबल यामा डबल बुलेट. जी हाँ, डबल बुलेट गाड़ी करेगा कंपटीशन. आ जाओ, 50 रुपया, जल्दी चलिए.
कशी टोपली? टोपली कशी?
250, 250 रुपये जोडी.
तर बघू शकता मित्रांनो, फुल मार्केट जाम आहे आता. Mhasa Jatra 2025. तर मित्रांनो, फिरून वगैरे झाले, आता आम्ही बसलो इथे. गरम पण होते, दम लागले तर बसलो आता इथे.
अरे नाही गर्दी, चला.
तर आता झालाय संध्याकाळचा टाइम, आम्ही निघतो इथून. गर्दी बघा तुम्ही, आता संध्याकाळ झाली तशी गर्दी वाढत चालली.
मी आलो सकाळी.
तर बघू शकता, आता आम्ही निघलो इथून आणि मार्केटमध्ये तशी अशी गर्दी वाढत चालली आता. तर गाईस, कसं वाटलं तुम्हाला आपला ब्लॉग? तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.